लाडकी बहीण योजना फेब्रुवारी व मार्च महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार दोनच दिवसात जमा.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जो कोणी नवीन आहे तो पटकन आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण की मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया आपण.
लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार. सरकारकडून पात्र लाडक्या बहिणींना महिला दिनाचे गिफ्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी तीन हजार रुपये. महिला दिनाच्या पूर्वसंस्थेला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्याचा सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंस्थेला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचे लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार, अशी आदिती तटकरे, मंत्री, महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य अशी यांनी घोषणा केली. तर बघा, यांनी ट्विटरवरती काय ट्विट केले ते बघूया. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंस्थेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल.